मित्रांनो, माझी ट्रेन होती 7:30ची, आई 6:30ची, आणि आता वाजल्यात किती भाई, 7:20 झाल्यात, तरी पण ट्रेन काय आली नाही अजून. भाई एवढा वैताग आलाय ना खरंच. मी जेव्हा जिकडे असतो तिकडेच म्हणजे काय ट्रेन लेट होते काय मला समजत नाही. आता ही दिवा सावंतवाडी एक्सप्रेस येईल, त्याच्यानंतर अनाऊन्समेंट नाही करत आहे भाई किती लेट आहे, कुठे आहे, काय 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 इंडिकेटरवर पण एरर दाखवते. अरे काय करा भाई, अख्खा प्लॅटफॉर्म, हा ही चौथी फेरी आहे माझी, अख्खा प्लॅटफॉर्म फिरतोय मी. बॅग तिकडे ठेवल्यात भाई. बघतो आता किती टाइम, नाही तर डायरेक्ट घरी जातो. आत्ता जस्ट पनवेल मेमो गेली आपली, डहाणू रोडची मेमो. चला बघूया किती टाइम लागतो ते आणि भेटूया. आता मला नाही वाटत माझी कॅपॅसिटी आहे बाई ब्लॉग करायची. जाऊन ना झोपेल कधी असं झालं मला ट्रेनमध्ये. चला बघूया, भेटलं तर तुम्हाला सांगतो मी, नाहीतर डायरेक्ट आपली घरी. चला भाई, आपली ट्रेन आलंय खरी, पण आपला डब्बा कुठे आहे? आता जातो आणि चढतो, आणि आल्यावर क्लीन करायला लावलेले म्हणून थांबून ठेवलेले अर्धा तास. आता मी जातो आणि झोपतो डायरेक्ट आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट कणकवलीला. चलो. उर्शी उर्शी उर्शी, आपण पोहोचलो आता उर्शीला. भाई त्या AC ट्रेनमधल्या बाहेरचा आवाज चांगला आहे उलट. त्यामध्ये घाड घूड घाड घूड झोप घुरतात बस नुसते भाई. मला काही झोपच येत नाही, नुसतं त्यांच्या घुरायचाच आवाज येतो बस. एवढा कंटाळा आणलाय ना भाई खरंच. उर्शी स्टेशन.
सकाळी मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपण कुठे आहेत आता? आपण पोहोचलो आता नांदगाव कोकणात. आणि भाई ट्रेनने हद्दच पार केलं, कारण की एवढे लेट झाले ना भाई खरंच. सकाळचे 7 वाजल्यात, पोहोचायचा टायमिंग होता आमचं कणकवलीला 2 अडीचचं काहीतरी टायमिंग होतं भाई, अजून पोहोचले नाही, हे विचार करा. चला बघूया आता कधी पोहोचतोय घरी. 7 वाजल्या तिकडे, आता कधी पोहोचणार काय माहीत नाही. तरी पण एकदा पुन्हा गुड मॉर्निंग सर्वांना आणि भेटूया डायरेक्ट आता घरी बाई. चला कसं काय मित्रांनो, मी ना आता मस्तपैकी अंघोळ वगैरे केली, त्याच्यानंतर इकडे आलो डायरेक्ट, कारण की ज्यांनी ज्यांनी आपला लास्ट टाईम मला जो ब्लॉग बघितला असेल त्यांना नक्की माहिती असणार मी कुठे आहे ते. तर नसेल बघितलं जाऊन बघा फटाफट आणि तुम्हाला मी दाखवतो. भाई जी त्यांनी विहीर खोदायला घेतलेली ना, म्हणजे 22 फूट काहीतरी तेव्हा खोदलेली, एक टप्पा असा 2-1.5 फुटाचा असा काहीतरी 2 फुटाचा होता. त्या लोकांनी आत्ता ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 म्हणजे 30 फूट. एक टप्पा हा 2 फुटाचा आहे, तर 15 15 30. त्याच्यानंतर जो पत्थर लागला त्याच्यानंतर हे बांधलं नाही, त्याच्यानंतर कमसे कम ते 10 फूट वाटतं मला. आणि त्याच्यामध्ये पाणी लागलंय भाई, आत्ता जे पाणी लागलंय ते बघा, हे बघा, दिसतंय का पाणी, दिसतंय का, दिसतंय का? एवढं पाणी लागलंय त्याच्यात भाई. हे बघा, बघितलं किती भारी. इकडे आलोय मस्तपैकी वाटतं, ऊन आहे थोडं पण इकडे बसलोय थोडा वेळ, मस्त वाटतं एकदम शांत शांत. हे मंदिर आहे एक इकडे आणि मस्तपैकी आजूबाजूला हिरवंगार आणि लाल माती. चला मी बसतो थोडा वेळ आणि उद्या येणारा ब्लॉग तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण की जर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. तर चला बसतो थोडा वेळ आणि मग जातो मी. Bye bye.
काय मग जेवायला बसलो आता. भाई कोकणात ही जी जेवायची मजा आहे ना, खाली बसून शेणाने सारवलेलं जमीन, खतरनाक. जेवणात मस्त बटाट्याची भाजी आणि आंब्याची चटणी आहे मस्तपैकी आणि घरचे पापड, खतरनाक. बघू शकता मी कुठे बसलो आता. हे अंगण आहे इकडे आणि बसलो इकडे. भाजी चटणी लागते ना, खतरनाक. ते एक घर असतंच जिकडे कोणी पण कधी पण कधी पण जा, कधी पण ये, कधी पण जाऊन झोप, काय पण करायचं ते कर. ते असं एक घर असतंच गावात. ते हे घर आहे आमचं आता. हे मोठ्या आजीचं घर आहे. आमचं घर तिकडे बंद आहे. हा जो आवाज येतो ना तिकडे काम चालू आहे म्हणून त्याचा आवाज येतोय, बाकी काय नाही. बाकी मस्तपैकी चाललंय, जेवतो मी. चला. आणि आंबे आले ते आंबे दाखवतो तुम्हाला मी नंतर तिकडे. काय मग चाललोय माझा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय भाई. इम्पॉर्टंट काम अटकून राहिलंय म्हणून मी चाललोय. 3:30 वाजले आता. एवढ्या उन्हात जायचं मला कणकवली स्टेशनला. कणकवली स्टेशनवरून सामान म्हणजे पेनड्राईव्हची ओटी जी असते ना, मोबाईल लावायची सीट आहे, ती होती, ती खराब झाली भाई. काय माहिती अचानक काय झालंय आता. तर ती घ्यायला चाललो मी कणकवली स्टेशनला. ती घेणार आणि परत येणार आणि काम आहे ते थोडं करणार आणि मग आपण जायचं आहे तिकडे आंबे आणि फणस आहेत ते बघायला. ठीक आहे, जातो मी, घेऊन येतो. तोपर्यंत तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवणार यार. काय तुम्ही असं करता. चला भेटतो डायरेक्ट कणकवली स्टेशनला. भाई कुठे भेटतच नाही मला. तिकडे शॉप बघितले, तिकडे पण बंद होते. आता इकडे पुढे 2 शॉप आहेत ते बघतो आणि मग डायरेक्ट घरी. आज संडे आहे म्हणून का सर्व शॉप बंद आहेत काय माहिती नाही. आता तिकडे 2 शॉप राहिल्यात बस, ते बघतो, नाहीतर आपला प्लॅन कॅन्सल, डायरेक्ट घरी जातो. आईची कटकट. यांच्या त्या एवढीशा पेनड्राईव्हचे OTGचे किती सांगत होता माहिती आहे? 150 रुपये. आणि आपल्या इकडे कितीला भेटते भाई? 40 रुपयाला. 40-50 रुपये लास्ट मॅक्झिमम. आणि बेंचून सांगत होता 150 रुपये त्याचे. म्हटलं मग जाऊ दे, इकडे एक शॉप आहे तिकडे बघतो आणि बघतो काय सांगतो ते.
भाई फुल इज्जत भेटले आपल्याला फायनली OTG. आणि मी जातो, एक कलिंगड घ्यायचं आहे आणि एक सामान घ्यायचं आहे ते घेतो. आणि ह्या शॉपमध्ये इकडे भेटली, ती पण कितीला माहिती का, 60 रुपयाला फक्त आणि फक्त 60 रुपयाला. चला कलिंगड घेतो आणि घरी जातो. मग आपल्या गोळ्या वगैरे घेतल्या आहेत, आपलं पेन ड्राईव्ह पण भेटला आणि एक कलिंगड सुद्धा घेतलेला आहे. आता आपण जाऊया डायरेक्ट बस डेपोच्या समोर आणि तिकडून डायरेक्ट घरी भाई. चला भाई, बरोबर आपल्याला सामान वगैरे घेऊन ना बरोबर आलेलो बस डेपोत, बरोबर टायमावर बस भेटली आपल्याला. तर लगेच आपण घरी जाऊया, आपलं काम आहे ते करूया आणि नंतर आंबे बघायला जाऊया. भाई साहब कंप्लीट 1 तासाने आपण रिटर्न आलोय. गेलेलो बरोबर 4:15 नंतरच आणि आता बरोबर झाल्या 4:18 काहीतरी, 5:18 काहीतरी, मतलब कंप्लीट 1 तासाने आपण रिटर्न भाई जाच जागेवर जातो. पटकन डाटा ट्रान्सफर करतो आणि आपण जाऊया आंबे बघायला. चला कलिंगड घेतलं मस्त ते खात भाई, सर्दी असो काय पण कलिंगड पाहिजे. इकडे फोटोशूट चालू आहे, तिकडे बंदी आहे फोटोशूटला काहीतरी. आता मध्ये काहीतरी झालेलं, कोणतरी हे डुबलेलं काहीतरी, तरी पण यांची नाटकं चालूच. ठीक आहे, जाऊ दे, काय करायचं, आपण जाऊया मस्तपैकी आणि तुम्हाला दाखवतो मी आंबे आणि फणस. तुम्हाला मी सांगत होतो ना फणस फणस फणस, माझ्या वरती दिसते का तुम्हाला काहीतरी? भाई नाही दिसत, एकच मिनिट. हे बघा केवढे फणस भाई, किती आहेत हे. इकडे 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 इकडे, हे फणसच फणस आहेत भाई. याच्यावर बघा किती फणस आल्यात. हे बघा, ही कोकणातली होली अजूनपर्यंत आहे. हे बघा, आपल्या इकडे जेव्हा शेवटची होली असते तेव्हा इकडून पहिली होली चालू करतात, ती गुढीपाडव्यापर्यंत असते आणि नंतर एंड. इकडे आपल्या इकडे 15 दिवस आधी चालू होते. इकडे जेव्हा आपल्या इकडे संपते ना तेव्हा इकडेच चालू होते. म्हणजे आता गुढीपाडव्यापर्यंत ही होली असणार. ठीक आहे, चला मी जातो आता घरी आणि माझं काम आहे ते करतो.
नाही पिकला तो. पिकल नाही. सगळा पिकत.
तू बॅगेन ठेव कसं तिकडं.
कोणतं फल आहे सांगा मला, कोणतं फल आहे ते? सांगत होतो ना भाई, फणस तुम्हाला दाखवणार मी आज काय पण करून. भाई फणस बघा किती आहेत आणि भाई व्ह्यू बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9, केवढे मोजता येईल तेवढे मोजा आणि मोजून ठेवा तुम्ही केवढे फणस आहेत बघा याच्यावर. आणि भाई क्युटी बघा, क्युटी. खतरनाक. तिकडे आंबे पण आहेत पण आता दिसणार नाही, आता अंधार होत चाललाय ना म्हणून. आता आंबे पण तुम्हाला दाखवले असते. इकडून दिसतात का? नाही दिसत. पण फणस बघा ना एका ह्याच्यावर किती आहेत. इकडे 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 आंबा दिसतो का? हा बघ इकडे आंबा. काय भाई आजचा दिवस समाप्त आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर आजचा ब्लॉग आपला इथपर्यंतच होता. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग तुमच्यासाठी खूप खास असणार आहे भाई. हा विक्सची गोळी खातोय म्हणून असं तोंडात बोलायला नाही होत आहे. तर बाय बाय.